आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीची धाकधूक विविध पक्षातील उमेदवार आणि कार्यकर्त्यांना लागलेली आहे. कोणत्या पक्षातून कोणाला उमेदवारी, कोणत्या पक्षाला कोणता मतदारसंघ सुटणार अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आता हळूहळू मतदारांना मिळत आहेत असं वाटते. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघ. अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी अद्याप महायुतीकडून कोणत्याही उमेदवाराचं नाव जाहीर झालेलं नाही, तर कालपर्यंत महाविकास आघाडीकडून सुद्धा उमेदवाराचं नाव जाहीर झालेलं नव्हतं. मात्र आज काँग्रेसने प्रसिद्ध केलेल्या सात उमेदवारांच्या यादीमध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघ सुद्धा सामील आहे. या मतदारसंघातून उमेदवारी मिळालेली आहे ते म्हणजे दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बळवंत वानखडे यांना. अमरावती मतदारसंघासाठी काँग्रेसकडून अनेक नाव चर्चेत होते, मात्र सर्वांना पाठी टाकत आमदार बळवंत वानखडे यांचं नाव पुढे आलेलं आहे. मात्र अद्यापही भाजपकडून किंवा महायुतीकडून कोणत्याही उमेदवार जाहीर झालेला नाही. सुरू असलेल्या काही चर्चांनुसार महायुतीकडून विद्यमान खासदार नवनीत राणा यांचं नाव चर्चेत आहे. वारंवार होत असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत पाटील असो अथवा चंद्रशेखर बावनकुळे असो यांनी खासदार नवनीत राणा यांच्या नावाला प्रथमतः प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे होणारी लढत हे खासदार नवनीत राणा आणि आमदार बळवंत वानखडे यांच्यात होणार का व झाल्यास कोणाचा पगडा जास्त भारी असेल असा प्रश्न आता सर्वांना पडलेला आहे. अमरावती मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर देश स्वतंत्र झाल्यानंतर इथे एकूण सात टर्म काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघ हा जाऊन पडला तो म्हणजे शिवसेनेच्या पारड्यात. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये येथे खासदार झाले रिपब्लिकन पार्टीचे नेते गवई. तर एकोणीसशे नव्याण्णव पासून ते दोन हजार चौदा या कालखंडामध्ये अमरावतीमध्ये सत्ता गाजवली ते म्हणजे शिवसेनेने. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा अमरावती जिल्हा आज एकही शिवसेनेचा आमदार नसलेला जिल्हा झालेला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खासदार नवनीत राणा आणि आनंदराव अडसूळ अशी काट्याची टक्कर झालेली होती, ज्यामध्ये नवनीत राणा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या पाठबळाने अपक्षरित्या पाच लाख दहा हजार नऊशे सत्तेचाळीस एवढी मतं मिळवलेली होती, तर शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांनी चार लाख त्र्याहत्तर हजार नऊशे शहाण्णव एवढी मत मिळवलेली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या खासदारांचा पराभव झाला तो म्हणजे छत्तीस हजार नऊशे एक्क्याण्णव एवढ्या मतांनी आणि शिवसेनेवर मात करत खासदार नवनीत राणा यांनी दोन हजार एकोणीसमध्ये अमरावती जिल्ह्याचं खासदारपद गाठलं. मात्र यावर्षी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी या तीनही पक्षाची युती झालेली आहे. त्यामुळे आता महायुतीकडून कोणता उमेदवार जाहीर होणार हे अद्यापही गुलदस्त्यातच आहे. एकेकाळी खासदार नवनीत राणांचे कट्टर विरोधक मानले जाणारे आनंदराव अडसूळ हे राणांचं काम करतील का, महायुतीकडून राणांना उमेदवारी भेटली तर अडसूळ हे मान्य करतील का, अशा अनेक प्रश्न आता अमरावती लोकसभा मतदारसंघाबाबत नागरिकांना पडलेले आहेत. त्यासोबत एक चर्चेचा विषय ठरलेला आहे तो म्हणजे रवी राणा यांच्या वक्तव्याचा. आमदार रवी राणा यांनी गेल्या दोन ते तीन दिवसा अगोदर एक वक्तव्य केलेलं होतं, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की महायुतीतील सर्व घटक पक्ष हे एका मंचावर बसून खासदार नवनीत राणांचा प्रचार करतील असं बोलून त्यांनी एके प्रकारे माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि बच्चू कडू यांना धमकी दिल्यासारखं वक्तव्य केलं होतं व त्याच वक्तव्याला प्रत्युत्तर म्हणून काल प्रहार पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी जिल्ह्यासह विदर्भातील संपूर्ण पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची काल आढावा बैठक घेतली ज्यामध्ये त्यांनी येणाऱ्या दिवसात प्रहारचा खासदार तुम्हाला संसदेत दिसेल असा खंबीरपणे दावा केलेला आहे. त्यामुळे आता आमदार बच्चू कडू हे अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभा करणार आहेत का हा प्रश्न देखील पडलेला आहे. आणि आमदार बच्चू कडू यांनी खासदार नवनीत राणा यांच्या विरोधात उमेदवार जर उभा केला तर होणारी लढत कशी होईल, असे अनेक प्रश्न आता अमरावती मतदारसंघातील मतदारांना पडलेले आहेत. येणाऱ्या एक ते दोन दिवसात अमरावती जिल्ह्यामध्ये काय काय पाहायला मिळतं हे पाहूयात आपण जनविकास न्यूज सोबत. आपल्याला काय वाटते, कोणाचा पगडा किती भारी, खाली सांगा कमेंट बॉक्समध्ये. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.